श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व सेवेकरांचे स्वामीमय स्वागत आहे. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर असो हे स्वामीचरणी प्रार्थना करते.
श्री स्वामी समर्थ दादा.
हां, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. आता बरेच जण सांगतात कुशामृत कुठून घेऊ शकतो आपण, बरोबर आहे?
हो दादा, त्याबद्दल म्हणजे असं आपलं जेव्हा आता व्हिडिओ झाले ना तेव्हा असे बरेच कॉल वगैरे येतात, त्याबद्दल बरेच प्रश्न आहेत बरेच सेवेकरांचे, अ, ते पण म्हणजे आता आपण घेऊया म्हणे. अ, म्हणजे पहिल्यांदा आपण कुशामृत तीर्थ कुठं भेटतं आणि कसं घ्यायचं तिथून सुरुवात करूया.
कुशामृत तीर्थ हे अक्कलकोटलाच मिळतं.
हा.
चोळप स्वामी जेव्हा देहरूपात होते
हा हा.
तेव्हा चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की स्वामी जेव्हा देहरूपामध्ये पृथ्वी तलावर होते तेव्हा इंग्रज सरकारांचं राज्य होतं.
हं. हा. हं. हं.
तेव्हा त्यांची लीला ही चोळप्पा महाराजांनी प्रत्यक्ष बघितलेली आहे.
हं.
चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये स्वामी बरेच हे राहिले राहिले होते, वास्तव्यास होते.
हं. हो हो.
स्वामींचा अजूनही निवास तिथे आहे, सहवास आहे.
बर.
तुम्हाला जर चोळप्पा महाराजांच्या वाड्यात गेलात तर तुम्हाला अजूनही जाणवेल.
हो का? म्हणजे असं काय?
हां, तिथे एक विहीर आहे,
बर.
तिथे विहीर आहे.
हं.
आणि त्यावेळेला कसं आहे, स्वामी हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून तो आपल्याला बघायचे.
हं.
स्वामी हे अंधश्रद्धाच्या चष्म्यातून आपल्याला बघायचे नाहीत.
<coughs> हा हा.
स्वामींनी त्यावेळेला हे केलं की असंच सहज हे करायचे. तुम्हाला ती ही पण ते कोडॅक कंपनी काहीतरी आहे त्याचं पण माहिती असेल की स्वामींचे ते चोरून फोटो काढायला गेले आणि त्याच्यामध्ये सगळी माकडं आली.
हा. हा. हो हो हो.
स्वामींचं मनाविरुद्ध कोणी काही करू शकत नाही.
हो हो.
आणि जेव्हा त्यांना परमिशन दिली स्वामींनी की तुम्ही फो माझे प्रतिमा काढू शकता, तेव्हा त्यांनी त्यांना स्वामींचे फोटो ह्याच्यामध्ये दिसलेले आहेत स्वामी फोटोमध्ये.
हा. हो. हा.
तर तसंच बरेच वर्ष ती विहीर कोरडी होती,
हा.
तर कोरड्या विहिरीत पाणी लागूच शकत नव्हतं. आणि इंग्रज सरकारांचे वैज्ञानिक आलेले, त्यांनी हे निरीक्षण केलं, चेक केलं की पाणी लागू शकतं का, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं.
हं. हं. हं.
वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे लागू शकत नाही.
हं, हं.
मग ते मस्करीमध्ये चोळप्पा महाराजांना बोलले की जर तुमच्या स्वामींमध्ये एवढी शक्ती असेल तर या विहिरीला पाणी लावून दाखवा.
हं. बर.
आणि स्वामींना ते कळलं, तर बोलतो मला चॅलेंज करतात.
हा.
आणि स्वामी थोडेसे तेव्हा रागिष्ट,
हा.
मला मला चॅलेंज करतो का. मग स्वामींनी त्या विहिरीमध्ये लघुशंका केली आणि ती विहीर काठोकाठ भरली पाण्याने.
हं, हं. हं, हं. बापरे!
आणि स्वामींनी आशीर्वाद दिला चोळप्पा महाराजांना की या विहिरीचं दर्शन घेतल्याच्या नंतर तुमचं ह्या पापक्षालन तर होईलच,
हं. हं.
पण ह्या हे जे पाणी प्राशन करेल त्याला ते अमृत असेल, त्याची आधीव्याधी दूर होतील आणि त्याला संक सगळ्या संकटातून सगळ्या व्याधीतून मी मुक्ती देईन म्हणून.
हं, हं. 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 हं, हं.
आता ते इथूनच म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ते तिथूनच घ्यायचं आहे
बरं. अ, ते कुशामृत तीर्थ म्हणजे घरी वगैरे तयार करता येतं का ते?
चोळप्पा महाराजांच्या तोंडात. नाही नाही, कसं घरी करता येणार?
हां, नाही म्हणजे असं मी ऐकलंय, की कुशामृत तीर्थ तया घरी तयार करता येतं असं मी ऐकलंय, म्हणलं की विचारावं.
नाही नाही, कसं करता येणार मला सांगा ना तुम्ही. तिथून वाड्यातून आणल्याशिवाय तो होऊच शकत नाही ना.
बरं.
ते वाड त्या विहिरीचं पाण्याचं एक थेंब जरी तुमच्या पाण्या पिण्याच्या पाण्यात मिळालं ना तर ते कुशामृत होऊ शकतं.
हं. बरं.
पण जोपर्यंत त्याचं आणि आपल्या घरच्या पाण्याचं किंवा तीर्थाचं हे होत नाही ना तोपर्यंत होऊच शकत नाही ना ते.
हां. बरं, बरं.
कळलं ना? बरेच लोक सांगतात की तेव्हा म्हणजे इथूनच घेतली तरच ते हे होणार.
हां. हां.
तसं नसतं. तुम्ही आता कोणालाही कोण आता समजा तुम्ही आलात तिथून घेऊन, तुम्ही मला देऊ शकता.
हां. हां. बरं.
असं नाही की तिथून आपण स्वतःच गेलं पाहिजे.
हां, हां.
फक्त त्या भाव भाव तो भाव पाहिजे,
हां.
ते तुमच्या मनात ते हे पाहिजे, ती भक्ती पाहिजे, तरच त्याच्यामध्ये ते तुमची भक्ती उतरणार आहे आणि स्वामी तुम्हाला साक्षात त्याच्यातलं जे असेल ते देणार आहे.
हां. हां, हां. म्हणजे ते आता अ, समजा आता मी आणले ते अ, कुशामृत तीर्थ, मग म्हणजे आमच्या शेजारच्यांना आता बरं नसेल, म्हणजे असं खूपच सीरियस असेल, तर माझ्यातलं थोडंसं तीर्थ वगैरे मी देऊ शकते त्यातलं ना?
हो हो, देऊ शकता ना, देऊ शकता.
हां.
असं काही नसतं. आता रक्ताच्या नात्यात समजा तुमचा म्हणजे तुम्ही असं विचारता की रक्ताच्या नात्यालाच द्यायचं असतं का?
हां, हां.
बरोबर आहे, तसं नसतं.
हां.
आता चोळप्पा महाराजांचे वंशज जे आहेत अन्नू महाराज, ते माझ्या रक्ताच्या नात्याचे थोडीच आहेत.
हं, बरं. नाही ना. हां.
बरोबर आहे, ते मला देत आहेत ना, आणि मी इथून इथून लोकांना देतोय ना, ते थोडीच रक्ताच्या नात्याचे आहेत.
बरं. हां, हां. म्हणजे कुणालाही देऊ शकतो आपण.
कोणालाही देऊ शकतो आपण.
हां, हां. मग ते तीर्थ घेताना म्हणजे काय म्हणजे कोणता मंत्र किंवा काही म्हणायचं का ते तीर्थ?
तुम्ही तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल, तुम्ही स्वामींचा जो तारक मंत्र म्हटलाय तोही चालेल.
बरं. हां.
आणि सगळ्यात प्रभावी आहे जो अन्नू महाराजांनी सांगितलेला आहे, ओम चैतन्य शक्य कर श्री स्वामी समर्थाय नमः.
बर. हां. हां. बरं.
ओम चैतन्य शक्य कर श्री स्वामी समर्थाय नमः.
हां. हां.
तो किती वेळा म्हणायचा असं मोजून मापून नाही, तुम्ही कितीही वेळा म्हणा, पण तुमचे भाव त्याच्यामध्ये उतरले पाहिजे.
बरं.
कसं असतं कधी कधी मणी आपण हे करतोय, बरोबर आहे, मणी म्हणजे माळ घेऊन जपायला बसलोय, आता अकरा माळी जप सांगितलंय, बरोबर आहे, दहा माळी संपल्या, आपलं लक्ष कुठे असतं?
हां, हां. हां. बरं.
जपावर नसतं, मोजण्यावर असतं,
हो. हो, हो.
बरोबर आहे. अकरा माळी कधी संपते?
हां. हो.
जबरदस्ती कशाला करताय तुम्ही स्वामी सेवेमध्ये?
हां, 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 हां.
तुम्ही अक्रम आता त्यांनी श्वास मोजून दिले असते तर काय केलं असतं तुम्हाला?
हो ना, हो.
मग तुम्ही त्यांची सेवा मोजून मापून कशाला करताय?
हां, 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 हां.
कारण त्यांनी जर अशी दालन उघडलंय ना तुमच्यासाठी, तर तुम्हाला तुमचं थोडंसं हृदयाचा एक कप्पा उघडायला काय प्रॉब्लेम आहे?
हं, हं. हो ना, हो.
कळलं ना?
हां, हां.
हा प्रकार आहे. तुम्ही मोजून मापून करायचंच नाही.
हां.
मी कधी जपमाळ घेऊन बसत नाही.
हां, हां.
चालता बोलता जी असेल ती सेवा करायची आपल्याला.
हो ना, नक्की.
आज लोक, मी आहे स्वतः कवी आहे, माझी अकरा पुस्तकं प्रकाशित आहेत.
हां, हां.
मला म्हणजे रमेश तेंडुलकर, मंगेश पाडगावकर, शांताराम नांदगावकर, विंदा करंदीकर यांच्या दिग्गजांनी प्रस्तावना दिलेल्या आहेत.
हां.
मी स्वतः मी पत्रकार आहे.
हां.
भारतात सहा लोक आहेत इन्व्हेस्टिगेशनसाठी, महाराष्ट्रातून मी एकटा आहे.
हां, हां.
पण मी जेव्हा स्वामींचा सेवक म्हणून आहे ना तेव्हा जास्त प्रसिद्धी मिळाली आहे मला.
हां, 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 हां.
स्वामी सेवेमध्ये आल्याच्या नंतर स्वामी काय करतात, तुम्हाला पॉलिश करतात
बरं. हो, हो.
तुम त्याच्या त्यांच्या सेवेमध्ये असणार आणि त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये ते नामस्मरणाचे कडं निर्माण होतं तुमच्यामध्ये, आणि त्या कड्यामध्ये वाईट विचारांची माणसं येणारच नाही.
हं, हं. हं.
ते बा आपोआप काहीतरी कारण करून बाहेर फेकून देतात स्वामी.
हं, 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 हं.
म्हणजे एवढे वर्ष चांगला वागणारा माणूस अचानक बदलतो कसा, किंवा अचानक डिस्प्यूट काय करतात, हे स्वामींची योजना असते.
हां. हो.
तुमच्या आयुष्यात कोणी यावं, कोणी येऊ नये, कोणी निघून जावं, ही स्वामींची योजना असते.
हां. हो ना, हो.
कळलं ना? मीपणाचं ओझं आपण नाही घेऊन हे करणार.
हां, हां.
आता मी सांगितलं की इथे माझ्यापर्यंतच या तरच तुम्हाला कुशामृताचा फ फरक पडेल, असं नसतं.
हां. हां. हां.
कुशामृत तुम्ही कुठूनही घ्या, कोणाकडूनही घ्या, फरक पडतो.
हां. हं. हां. तुम्ही कुशामृत तीर्थ म्हणजे कसं देता? म्हणजे से म्हणजे आता तुमच्याकडे आले म्हणजे सेवेकरी की कुशामृत तीर्थ द्या. तर तुम्ही कसं देता? म्हणजे काय तिथं म्हणजे तुम्ही म्हणजे हे करता?
माझं अण्णू महाराजांनी दिलेल्या पादुका आहे मी स्वामींच्या, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
हां, हां. हां. हां.
मी ओम चैतन्य शक्यकर श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र घेतो, कुशामृताची बॉटल त्या पादुकांजवळ ठेवतो
हां. बरं.
आणि स्वामींना सांगतो की त्यांचे जे इच्छित आहे ते त्यांना मिळू दे, त्यांच्या आधीव्याधी निरसन होऊ दे आणि तुमच्या विश्वासाने मी ही कुशामृत त्यांना देतोय, हे म्हणून मी हे स्वाधीन करतोय.
हं. हां. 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 बरं. हां. मग ते कुशामृत तीर्थ आता आपण म्हणजे अक्कलकोटवरून म्हणा नाहीतर तुमच्याकडनं आता एक बाटली दोन बाटली घेतली. मग त्यातून म्हणजे आपण प्राशन करताना फक्त त्यातलं एकच टोपण किंवा थोडंसंच म्हणजे असं आपण हंड्यामध्ये वगैरे घालून ठेवलं तर सगळेजण आपण घेऊ शकतो.
हां, हो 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 घेऊ शकतो. फक्त ते चूळ नाही भरायची, हातपाय नाही धुवायचे, पायाखाली आले ना पाहिजे,
हां. मग घरात वगैरे आपण शिंपडू शकतो का म्हणजे ते तीर्थ?
पायाखाली नाही यायला पाहिजे.
म्हणजे भिंतीवर असं?
हो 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 पायाखाली नाही यायला पाहिजे.
हां.
मी अगोदर तुम्हाला कुशामृत स्तोत्र बहुतेक आपल्या चॅनलला मी वाचून दाखवलेलं आहे अगोदर, बरोबर?
हां, हां. हो, झालंय. हो.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे केलेलं आहे ना, मी सांगितलेलं आहे बघा त्याच्यामध्ये.
हां, हां. हां, हां.
हं.
असं आहे.
हां, हां. मग ते कुशामृत तीर्थ घेताना म्हणजे आता कोणी वा म्हणजे आता घरात आहे तर आता कोणी म्हणजे वारलं, सुतक वगैरे आलं म्हणजे डिलिव्हरी वि विटाळ वगैरे, मग तेव्हा ते कुशामृत तीर्थ वापरायचं की म्हणजे बंद ठेवायचं ते वापर?
स्वामींनी स्वामींनी आधीच सांगितलेलं आहे, स्वामी सोयर सुतक काय पाळत नाहीत.
हं, हं.
स्वामी स्वामी हे स्वतः चैतन्य म्हणजे आदिमाईच्या रूपात हे गेले. स्वामी स्वामींनी सांगितलंय त्यांच्या जे तुम्ही जर त्यांच्या चरित्राचा अभ्यास केला स्वामींच्या, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे स्वामींनी विटाळातून माणसाचा जन्म झालेला आहे.
हं. हं, हं.
मग स्त्री ही विटाळ कशी असू शकते?
हं, हं.
म्हणजे पुरुषामध्ये ही ताकद नाही की नव जन्म द्यायचा कोणाला, ही फक्त स्त्रियांमध्ये आहे.
हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
नवनिर्मितीची म्हणजे जी आहे ब्रह्मस्वरूप जे आहे ते फक्त स्त्रियांमध्ये आहे.
हं. हं. हां.
पुरुष आई होऊ शकत नाही, बाप होऊ शकतो पण आई होऊ शकत नाही, म्हणजे जन्म देऊ शकत नाही.
हां. हां, हां.
हे फक्त स्वामी सांगतात. म्हणजे स्वामींनी सांगितलेलं की ही आई आहे ती श्रेष्ठ आहे.
हं, हं.
स्त्रियांना एक वेगळं म्हणजे महत्वाचं स्थान स्वामी स्वामींच्या चरित्रामध्ये आहे.
हां, हां.
तुम्ही आता पण सेवेकरी जर बघितलं तर स्वामी सेवेकरीमध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे.
हं. हो, हो.
कारण स्वामींनी त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणजे जगनिर्मिती आहे ही स्त्री, मग ती विटाळ कशी शकते?
हं, हं. हं, हं. हां, हां.
कळणार?
हां.
म्हणजे स्वामींनी सांगितलं की तो नवनिर्मितीचा भाग आहे.
बरं.
आता जे म्हणजे आपली संस्कृती हे पुरुष प्रधान आहे,
हं, हं.
पण जे ती करू शकते
हां, हां.
तर पुरुष नाही करू शकत.
नाही ना. हो.
हे आहे म्हणजे स्वामींच्या लीलेमधलाच म्हणजे चरित्रामधलाच तो भाग.
हां. मग हं, हं. म्हणजे असं काय ते अ, मासिक धर्मामध्ये वगैरे असं आपण वापरू शकतो ना ते?
काय काय हरकत आहे?
हां, हां.
म्हणजे कसं आहे, स्वामींनी ते सांगितलेलंच आहे ना.
हं, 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 हं.
हे कसं आहे, हे थो म्हणजे भक्तीचं अवडंबर नाही केलं पाहिजे स्वामींच्या याच्यामध्ये,
हो ना, हो.
कळलं ना?
हां, हां.
आता त्यावेळेला समजा प्रॉब्लेम्स असेल आणि समजा संकट आले असते तर कुशामृत घ्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला ते सांगा ना.
हं. हो, हो. हां.
असं हे शेवटी सगळं त्यांनी केलेलं आहे, निर्माण केलेलं आहे,
हां, हां.
असं आहे.
हां. म्हणजे ते कोणत्याही आजारावर वगैरे आपलं कुशामृत तीर्थ चालतं.
आता तुम्ही जर कुशामृत तीर्थाचे अनुभव बघितले असतील तर एक अनुभव कधीच रिपीट नाही आहे.
हां. हो, हो.
प्रत्येक अनुभव प्रत्येक ह्याचं सोल्युशन वेगवेगळे आहे.
वेगवेगळे. हो.
बघितलं असेल आता ते एक ह्याचं तुम्ही त्या एक बहीण आलेली मला माझ्याकडे, त्यांचा भाऊ व्हेंटिलेटरवर होता आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की नातेवाईकांना बोलवून घ्या,
हां. हां. हां, हां. हां.
म्हणजे जवळजवळ संपलाय.
बापरे! हां.
पण शेवटी बहिणीची माया.
हो.
त्या ताईंनी सांगितलं की दादा असं असं आहे,
हं.
<clears throat> बोरिवलीच्या ओखाडा हॉस्पिटलला, बोरिवली कांदिवलीच्या ओखाडा हॉस्पिटलला माझा भाऊ ॲडमिट आहे,
हं. हं.
तर मला दादा काही करून मला कुशामृत पाहिजे आहे.
हं, हं.
बोलो ठीक आहे,
हं, हं.
देतो आणून, मला काय प्रॉब्लेम नाही.
हं, हं.
ते कुशामृत दिलं त्यांना, पण व्हेंटिलेटरवर आणि I C यूमध्ये असल्यामुळे त्यांना काहीच देता येत नव्हतं.
बरं. हं. हं, हं.
त्यांना त्यांनी फक्त मला विचारलं दादा काय करू आता? बोललो त्यांना ओठाला लावा ना, ओठांना आणि डोळ्याला लावा ते कुशामृत.
हां. बरं.
चार तासांनी मला फोन आला, मी घाबरलो की काय झालं असेल.
हां. हां. हां.
त्यांनी चार तासांनी मला सांगितलं की दादा तो स्वतःच्या पायावर उभा राहिला आहे उठून.
बापरे! हां, हां.
हा चमत्कार नाही का?
हो ना, हो.
जिथे विज्ञान असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. हो, नक्की, नक्की. ते मुलांचे हट्टीपणा, तापटपणा म्हणजे शिक्षणात वगैरे म्हणजे सगळ्या ठिकाणी आपण कोशामृत वापरू शकतो.
तो सगळ्या ठिकाणी. आता कालचाच अनुभव, तो इंजिनियरच्या फर्स्ट इयरला मुलगा होता, मुल मुलगा हा मुलगा होता.
हां, हां. हां.
आता हे आयुष्य हे वय कसं असतं, अल्लड असतं थोडंसं, वाईट चांगलं काहीच कळत नसतं.
हां, हां.
प्रत्येकजण त्या याच्यामधून वयामधून गेलेलं असतं. म्हणजे जग असं होतं सुंदर सुंदर दिसतं, मग मुलं प्रेमात पडतात.
हां. हां.
ते वय असतं अभ्यासाचं, ते करिअरचं वय असतं.
हां. हां.
मुलगा मुलगा इंजिनियरला आहे, तो मुलीच्या प्रेमात वेडा झालेला.
हां. बापरे!
आणि घरच्यांनी सांगितलेलं पण की बाबा तू पहिलं तुझं करिअर कर, तो ऐकत नव्हता.
हां.
त्यांनी कुशामृत घेतलं, त्या त्याच्या आईने त्याला दिलं की वेडी माया म्हणून.
बरं. हां. हां.
आज त्या मुलाला सांगावं लागतंय की बाबा आता एवढा अभ्यास नको करूस, थोडासा झोप, आराम पण गरज आहे.
बरं, बरं. हं, हं.
आता तो स्वतः सांगतोय आई माझं पहिलं करिअर, जर माझं करिअर घडलं तर माझ्याकडे असे बरेच लोक येतील
हां, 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 हां. हां, हां.
की माझ्या मागे लागतील लोक,
हां, हां.
पण आज मी जर त्या माणस माणसांच्या मागे लागलो तर माझ्या आयुष्याची काही वर्ष मी वाया घालवणार आहे.
हो ना, हो.
असं आहे. ही बुद्धी कोणी दिली?
हां.
ही स्वामींनी दिली ना कुशामृताच्या माध्यमातून.
स्वामी. हां, हां. अ, ते मग काय ते व्यसनी लोकांना वगैरे सगळ्यांना आपण देऊ शकतो हे.
<clears throat> हो, पण मुळात इच्छाशक्ती पाहिजे.
इच्छाशक्ती. हां. हां.
तुमची जर इच्छाशक्तीच नसेल तर स्वामी काय करणार?
हो, हो. ते पण नक्की आहे. खरं आहे. <chuckles>
स्वामींचं कसं आहे, तुम्ही एक पाऊल उचला, स्वामी दहा पावलं तुमच्यापर्यंत येतील,
हां. येणार, येणार. हो.
असं आहे. जर तुमची मुळात इच्छाशक्तीच नसेल तर काय करणार ना,
हां, हां. हो ना, हो.
असं आहे.
हां, हां.
म्हणून सांगतो ना, हे जे आहे स्वामींचं, हे आपण स्वामींचं मार्केटिंग नाही करायचं, स्वामींनी मार्केटमध्ये आपल्याला आणलेलं आहे.
हो, हो.
असं काही नसतं की इथेच या स्वामी भेटतील, इथेच जा स्वामी भेटतील, असं काही नाही.
हां.
स्वामी चराचरात व्यापलेले आहेत आणि स्वामी दशांगुळे उरलेले आहेत ब्रह्मांड.
हां, हां. आहे. हां, हां.
असं आहे.
हां, हां.
आता बरेच लोक सांगतात ना की पायाला हात लावून घेतात, पण तो तुमचा अधिकार आहे का तो समोरच्या माणसाने तुमच्या पायाला अधिकार हाताला हात लावून घ्यायचा?
हां. हो. हो, ते हं, ते
आपण तेवढे मोठे आहोत का? स्वामींच्या पादुकांजवळ सरळ बोट टाकायचं. ह्या ह्या ही पावलं असल्याच्या नंतर आणखी कुठलीच पावलं गरज नाही,
हो ना. हं.
असं आहे.
हां, हां. त्या बाबतीत तर बोलणंच आता अवघड आहे की काय त्या बाबतीत बोलायचं असं आहे. <chuckles>
हा मग असं आहे.
हां, हां.
त्याच्यामुळे कसं आहे, जो ज्याला स्वामी कळले ना तो असं कधीच करणार नाही,
हां. हां, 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 हां.
कळलं ना. आता समजा बऱ्याचशा लोकांना समजा ठाण्याला विटाव्याला येणं जमत नसेल तर मी सरळ सांगतो की तिथून तिथे आहेत सेवेकरी, त्यांच्याकडून कुशामृत घ्या,
हो, हो. हां. हां, हां.
ते माझ्याकडेच या तुम्हाला, म्हणजे त्यांचा त्रास असतो ना शेवटी, तो दोन तीन तास प्रवास करून येणार माझ्यापर्यंत, तोपर्यंत ते पेशंटकडे गेलेलं असतं ना कुशामृत.
हो ना, हो. हो, हो.
आता समजा समजा एखाद्या ठिकाणी आहे, तुमचं पुण्याला आहे किंवा विरारला आहे किंवा वसईला पालघरला आहे पेशंट, तो व्हेंटिलेटरवर आहे,
हां. हां, हां. हां.
<clears throat> त्याला मी सांगितलं तुम्ही ठाण्याला या आणि कुशामृत घ्या, त्याचे दोन दोन चार तास गेले, बरोबर आहे.
हां. हां.
आणि त्या चार तासात त्या पेशंटचं बरं वाईट झालं काही तर त्याची जबाबदारी कोणाची,
हो. हो ना, हो.
कळलं ना. ते ओढून ताणून पाप कशाला घ्यायचं ना स्वतःच्या डोक्यावर.
हो. हो ना, हो.
त्याच्यामुळे जे तिथे जे उपलब्ध आहे त्यांना सांगायचं तिथून घ्या, ते होऊन जाईल.
हां. बरं, बरं. ते कुशामूर्ती तर कुठं-कुठं भेटतं त्याची लिस्ट वगैरे असेल तर मला शेअर करा.
हो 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 देतो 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 मी तुम्हाला देतो.
<chuckles> म्हणजे कसं मला ते देता येईल म्हणजे विचारले तर.
हो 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 हो.
हां, हां.
आणि जो समजा जो ज्याला शक्य आहे अक्कलकोटला जाणं, त्यानिमित्तानं स्वामींचं दर्शन पण होईल, त्याने तिथे जाऊन अन्नू महाराजांचे आशीर्वाद घेऊन ते कुशामृत घेऊन या, त्याला नवशवन म्हणजे एक नव ऊर्जा आणि नव संजीवन प्राप्त होतं.
हां. हो ना, हो. हां. हां. मग ते तिथून गेले की म्हणजे ते कुशामूर्ती इथं येऊन ते हनुमानच्याकडे जायचं का?
हो, अन्नू महाराजांना सांगायचं कुशामृत घेतलंय, तुमचा आशीर्वाद असू द्या.
बरं, बरं.
महाराज खूप हे आहेत, म्हणजे अन्नू महाराजांचं कसं आहे, तुमच्या मनातलं ते पटकन ओळखतात, ते सिद्धयोगी आहेत शेवटी.
हो, हो. हो. हां, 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 हां.
आणि कुशामृताचं पण असं आहे, तुमच्या ज्यांच्या नशिबात असेल ना त्यांनाच मिळतं, अन्यथा मिळत नाही.
हां, हां. हां.
आणि ज्यांच्याकडे जायचं असेल ना त्यांच्याकडे बरोबर जातं कुशामृत,
हां, हां. हो का?
आणि ज्यांच्याकडे जायचं नसेल तर किती जवळ असू द्या तो मग तिथपर्यंत जाणारच नाही.
हां.